सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आज गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसन कथोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जनतेकडून होतोय शुभेच्छांचा वर्षाव. कोणताही राजकीय वारसा अथवा गॉडफादर नसतानाही अंबरनाथ तालुक्यातील सागावसारख्या दुर्गम खेड्यातून सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीस सुरुवात केली. गेल्या पाव शतकातून अधिक काळ राजकारणातून समाजकारणाचे नवनवे मापदंड त्यांनी घालून दिले. आधी सरपंच, मग पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केल्यानंतर तत्कालीन अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून ते निवडून आले. त्यानंतर सलग दोन वेळा मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार म्हणून निवडून आले. आमदारकीची हॅट्रिक पूर्ण कर केलेल्या किसन कथोरे यांनी केवळ अंबरनाथ तालुकाच नव्हे तर मुरबाड, शहापूर, कल्याण आणि भिवंडी या तालुक्यांच्या विकासाला चालना दिली. शून्यातून स्वर्ग निर्माण करणाऱ्या किसन कथोरे यांची राजकीय कारकीर्द अस्सल बावनकशी सोन्याप्रमाणे लखलखीत आहे. लोकाभिमुख राजकारण करत लोकनेता कसा कस कसा असावा याचा आदर्श किसन कथोरे यांनी घालून दिलेला आहे. शहराचा खऱ्या अर्थाने विकास हा चांगल्या आणि दर्जेदार रस्त्यांमुळेच होतो, यावर आमदार किसन कथोरे यांचा ठाम विश्वास आहे. म्हणूनच त्यांनी मतदारसंघातील सर्व रस्ते हे किमान दुपदरी आणि चांगले करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इतकेच नव्हे तर मुरबाड हा राज्यातील पहिला मतदारसंघ असेल की जिथे खेड्यातील रस्ते सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे असतील. आमदार किसन कथोरे यांचे कार्य पाहता त्यांच्यावर शेतकरी, विद्यार्थी, सामान्य जनता, महिला वर्ग तसेच सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे व येत्या इलेक्शनमध्ये भरघोस मतांनी निवडून यावे असा जनतेकडून त्यांना आशीर्वाद दिला जातो. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.